नमस्कार विशेष मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी प्रसाद काथे आजच्या दिवसाची सुरुवात झाली तीच सैफ अली खान या अभिनेत्यावरील झालेल्या हल्ल्याच्या बातमीमुळे सैफ हिंदी चित्रपटसृष्टीतला अभिनेता असला तरी पण पतॉडीचा नवाब आहे गडगंज श्रीमंत आहे कपूर घराण्याचा जावई आहे आणि नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटून आलाय सैफच्या या व्यक्तिमत्वामुळे त्याच्यावरील हल्ला चर्चेत तर आलाच पण जसजसे याबाबतचे अधिकाधिक तपशील समोर येत गेले या हल्ल्याच्या मागचा संशय वाढत चाललाय हे प्रकरण दिसतंय तितकं नक्कीच सोपं नाही सैफच्या हल्ल्याच्या प्रकरणामध्ये संशयाचा फेरा अनेकांबद्दल आहे सैफच्या आसपास असलेली ही मंडळी आहेत आणि त्यातली काही प्रमुख मंडळी ही आपल्याला लक्षात घ्यावी लागतील सगळ्यात आधी तर हल्लेखोर हा अत्यंत स्वाभाविकरित्या संशयित आहेच पण त्याच्याच बरोबर सैफची मोलकरी त्याच्याचबरोबर तो रिक्षावाला ज्यानं सैफला रुग्णालयात नेलं करीना सैफची बायको सारा अली खान ही सैफची मुलगी इब्राहिम हा सैफचा पहिल्या बायकोचा मुलगा त्याचबरोबर तैमूर हा सैफ अली खानचा करीना कपूरपासून झालेला मुलगा आणि सगळ्यात शेवटच्या टप्प्यात पण तितकंच महत्त्वाचं नाव मुख्य सुरक्षा अधिकारी आपण या निमित्तानं पटकन निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांच्यापर्यंत पोहोचतोय ज्या पद्धतीनं सैफच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये संशयाचा फेरा हा त्याच्या आसपासच्या आणि घटनाक्रमात थेट संबंधित असलेल्या लोकांच्या बद्दल आहे त्यांच्याबद्दल पोलीस काय करू शकतात पोलिस पोलिसांसमोर या ठिकाणी फार मोठं आव्हान आहे कारण अतिशय महत्वाची गोष्ट या ठिकाणी जी घडलेली आहे की आरोपी ज्या मार्गाने गेला म्हणजे पॉईंट ऑफ एंट्री आणि पॉइंट ऑफ एक्झिट हे सेम आहे आणि आज सगळ्या चॅनलने खरं तर ते अनैतिक आहे पण दाखवलेलं आहे की ज्या पद्धतीने तो उतरत होता सीडी उतरताना त्याचं जे चित्रण आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं प्रसाद की तो रस्ता त्याच्या नेहमीच्या जाण्या येण्याचा आहे म्हणजे हा हॅबिच्युअल इन्क्लुडर नेहमी तिथे येणारा असावा का हा पहिला प्राथमिक संकेत आहे आता हा संशय जर आपण विचारात घेतला तर मोलकरीण म्हणा किंवा अजून काही दुसरं कोणी व्यक्ती म्हणा घरातली ती याला कारणीभूत होती का दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की अशा संशयित आरोपीला त्या ठिकाणी बायोमेट्रिक सेक्युरिटीची एंट्री असताना हे मागच्या भिंतीवरून उडी मारून एंट्री कशी मिळाली सेक्युरिटी काय करत होती आणि तिसरा महत्वाचा मुद्दा प्रसाद जी मी येतो मी येतो त्याच निमित्तानं आज आपल्याला बऱ्याच मुद्द्यांना ओहापोह करत स्पर्श करायचा आहे आता पुढच्या घटनाक्रमाकडे आपण जातो आहोत उघड उघड पाहता आत्ताच्या घडीला हल्लेखोर हाच प्रमुख संशयित आहे मात्र या क्रमानं आपण पुढं ऐवजी आपण उलट्या क्रमानं पुढे जाऊ आणि त्या निमित्तानं आता दृश्य आपल्या समोर येत आहेत ते आपण बघत राहू आणि त्याच दृश्यांच्या आधारे संदर्भ पण घेणार आहोत आणि म्हणून आपला पहिला संशय आहे तो सुरक्षा कर्मचाऱ्यांवर सैफचं घर म्हणजे काही सर्वसामान्याचं घर नाही आणि असं असताना सुरक्षा रक्षक काय करत होते हा प्रश्न आहे धनराज वंजारी आपल्या सोबत आहेत पटकन त्यांच्यापर्यंत पोहोचू जी प्राप्त स्थितीमध्ये एखादा हल्लेखोर एंट्री एक्झिट तुम्ही सांगितलं ती समान बाळगतो अशा वेळेला सैफच्या घरातले सुरक्षा रक्षक काय करत असतात सुरक्षा रक्षकावर पहिलं प्रश्नचिन्ह उपस्थित होतं मी जे बोललो त्यानुसार की मागच्या भिंतीवरून उडी मारून तो त्या कंपाऊंड मध्ये जर आला असेल तर सुरक्षा रक्षक काय करत होता चीफ सिक्युरिटी ऑफिसर झोपले होते का त्या पुढचा प्रश्न प्रसाद महत्वाचा असा आहे की तो सैफ अली खानच्या फ्लॅट मध्ये कसा घुसला त्याला कोणी एंट्री दिली कोण त्याचं तिथे स्वागत करत होत आणि तो आतमध्ये एकदा घुसल्यानंतर जेव्हा काही कमोशन झालं काहीतरी बोलणं झालं हॉट एक्सचेंज झाला म्हणतात असं तेव्हा सैफ अली खानला जाग आली तेव्हा तो आला आणि बघितलं तर हे असं चालू आहे हल्लेखोराणी सूट काही न बघता त्याच्यावर सहा जखमा केल्या आणि इतक्या क्लोज मध्ये करून केल्या जर एखादा गँगस्टर तुमचा बाबा सिद्धकीचा सारखा असता तर त्यांनी गोळ्या झाडल्या असत्या बिलकुल धनराजी आपण जोडलेले राहा आपण या निमित्तानं या तपासात एक आणखीन तपशील समोर येतोय तो पाहणार आहोत या हल्ल्याचा तपास आता मुंबई पोलीस वेगानं सुरू करतायत त्या हल्ल्याच्या तपासाची दिशा आणि दशा ठरवण्याची जबाबदारी दया नायक यांच्यावर आहे असं समजत आहे प्राप्त स्थितीमध्ये मुंबई पोलिसांच्या दहा पथकांनी या संपूर्ण घटनाक्रमामध्ये कसून तपास सुरू केलेला आहे अशा स्थितीमध्ये त्या रात्री नक्की काय घडलं ते आपण क्रमवार पाहणार आहोत आणि हा जो तपशील समोर येतोय तो पोलीस जबानीतला आहे बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजता एलियामा फिलिप हिला घरामध्ये आवाज आला एलियामा फिलिप ही सैफच्या कुटुंबातली आहे एलियामा हिला बाथरूम मध्ये प्रकाश दिसला आणि तेव्हा ती सतर्क झाली बाथरूममध्ये एलियामाला सावली सुद्धा दिसली त्याच्यामुळे तिनं काळजी घेतली अचानक बाथरूम मधून एक व्यक्ती तिच्या समोर येऊन उभी राहिली आणि त्यामुळे स्वाभाविकरित्या एलियामा घाबरली बाहेर आलेल्या व्यक्तीनं एलियामाला गप्प बसायला सांगितलं इतकंच नाही तर त्या व्यक्तीनं म्हणजेच घुसखोरानं हातात लाकूड आणि धारधार ब्लेड होतं ते दाखवलं एलियामाला म्हटलं एक कोटी रुपये दे एलियामाच्या बरोबर घुसखोराचा हा संवाद सुरू असतानाच सैफ आणि करीना बेडरूममध्ये पोहोचले जिथे ही घटना घडत होती तिथे सैफ आला आणि सैफला पाहताच घुसखोरानं त्याच्यावर हल्ला चढवला सैफ घुसखोराच्या हातामध्ये काही धारधार वस्तू होत्या मात्र त्याचा प्रतिकार सैफनं केला या हल्ल्यामध्ये सैफ जखमी झाला त्याला सहा जखमा झाल्या आहेत त्यातल्या दोन जखमा गंभीर आहेत सैफ न कुटुंबाला घटनास्थळापासून दूर नेलं कारण घुसखोराच्या हल्ल्यात त्याला कुटुंबाला इजा होऊ द्यायची नव्हती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोपी हल्ल्यानंतर घरातून आरामात निघून गेला कुटुंबानं सैफला रिक्षातून रुग्णालयात दाखल केलं आता याच सगळ्या प्रकरणावर आम्ही आमचे सहकारी प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्यापर्यंत जातोय शुभम हा सगळा तपशील आपल्या समोर आहे आता ह्याच्यातला एक जो महत्वाचा मुद्दा आहे त्यामुळे आता संशय क्रमांक दोन असलेली व्यक्ती आहे ती मोलकरी सुरक्षा अधिकाऱ्यांच्या बाबतीत आपण थोड्या वेळापूर्वी तपासी अधिकारी राहिलेल्या आपल्या सोबतच्या ज्येष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली मला तुमच्याकडून एक जाणून घ्यायचं आहे वारंवार संशय कसा व्यक्त होतो की हा घुसखोर सैफच्या घरात सहज येतो सहज बाहेर पडतो त्याला घरातून कोणी मदत केली असेल माझा लेखी संशय हा घरातल्या कुणातरी व्यक्तीकडे आहे तुमच्याकडे काय माहिती आहे मोलकरीण आणि त्याच्याचबरोबर घुसखोर यांचा परस्पर संबंध संपर्क असू शकतो का प्रसाद सर खरं तर आता ऑफिशियल स्टेटमेंट जे आहे ते आलेलं आहे एफ आर कॉपी जी आहे ती समोर आली आहे आणि त्यामधील वाक्य आणि दिवसभर जी चर्चा सुरू होती याच्यामध्ये खूप मोठा फरक जो आहे तो आपल्याला स्पष्ट ते स्पष्टपणे जो आहे तो दिसून येत आहे सुरुवात या ठिकाणावरनं होते की तो भिंतीच्या इमारतीच्या मागच्या बाजूने भिंत चढून आला होता आणि त्यानंतर भिंत चढून आल्यानंतर सैफ अली खान यांचं घर जे आहे हे बाराव्या माळ्यावर होतं त्यामुळे तो सिड्यांच्या मार्फत बारा माळे चढत गेला आणि तिकडे चढत गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी देखील दोन ते तीन प्रवेशद्वार आहे येतात ते त्याला अ त्याला समोरून जावं लागलं आणि त्याच्यानंतर वर गेल्यानंतर देखील अजून एक तिकडे एक इमर्जन्सी डोर होतं जे आग लागली असेल किंवा कुठली इमर्जन्सी असेल त्यावेळेस असतं ते देखील त्यांनी पार केलं आणि त्याच्यानंतर तो जो आहे मुख्य प्रवेशद्वारातून आत गेला मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर सैफ अली खानचं घर जे बाराव्या माळ्यावर आहे पण तिथे त्या घराच्या आत देखील चार माळ्यांचं ते घर आहे त्यामुळे तो नेमका पहिला दुसरा हे दोन्ही माळे तो पार पाडून कसे गेला आणि तो ज्या ठिकाणी बेडरूम आहे इथपर्यंत कसा पोचला हा एक महत्वाचा प्रश्न जो तो होता आणि एक एक त्या इतक्या सहज प्रवेश प्रत्येक टप्प्यावर कसा मिळत गेला म्हणजे प्रश्न अगदी स्वाभाविक आहे आणि हा कुणाही सामान्य माणसाच्या घरात विचारलाही जाऊ शकतो की ही, ही श्रीमंत मंडळी काही त्यांच्या घराचे दरवाजे उघडे ठेवून झोपतात रात्री नाही अर्थातच कोणाची मदत असल्याशिवाय किंवा कोणाची साथ असल्याशिवाय हे होणं शक्य नाही आहे यावर जी आहे स्पष्टता जी आहे ती आलेली आहे मुलकर्णी ज्या आहेत आधी एक मुलकर्णीचा उल्लेख होत होता आणि त्यानंतर आता दुसरी त्यामुळे दोन मुलकर्णी होत्यात आणि त्यामधनं एकीवर हल्ला झालेला आहे दुसरीवर देखील हल्ला झाला पण मात्र याचं असं कारण समोर येताना दिसून येत आहे की कोणीतरी या ठिकाणी सैफ अली खानच्या घरी जे आहे नोकरीला नव्याने लागलं होतं आणि त्यामुळे इचाच तो कुठला ओळखीचा आहे का आणि ज्यांच्यावर धारदार शस्त्र ठेवून एक कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती आणि ती मागणी केल्यानंतर जेव्हा ओरड झाला सैफ अली खान जेव्हा तिसऱ्या जेव्हा खाली आला त्याच्या घरातील त्यावेळेस त्यावेळेस जे आहे झटापट जी आहे, आहे। सैफ अली खान यांच्यासोबत झाली आणि सहा वेळा जे आहे ते वार देखील करण्यात आले मागे प्रमुख एक तपशील आहे तो म्हणजे असा की जी झटापट मोलकर्णीच्या बरोबर चालली होती ती हल्लेखोराची खालच्या मजल्यावर चालली होती आणि सैफ अली खान वरच्या मजल्यावर होता वरच्या मजल्यावर त्याला आवाज गेला तो तिथून खाली आला आणि मग त्याची हल्लेखोराबरोबर झटापट सुरू झाली हल्लेखोराची दृश्य आपण पाहणार आहोत हल्लेखोराची दृश्य आपल्यासमोर सी सी टी व्हीच्या माध्यमातून छायाचित्रित झालेली आहेत ती आहेत आपण पहा या हल्लेखोराच्या चेहऱ्यावर न खंत न खेद न भीती सगळ्यात महत्वाची गोष्ट सैफ अली खानच्या घरात सी सी टी व्ही आहे सी सी टी व्हीत आपण चित्रित होतोय हे सगळं त्याला कळतंय तो त्या जिन्यावरून अतिशय आरामात उतरून निघून जातो आहे आता मला पटकन धनराज वंजारी यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे धनराजी आपण हे सगळं पाहता आहात तपासी अधिकारी म्हणून आपण निष्णात काम यापूर्वी केलंय मला पटकन सांगा इतक्या सहजरित्या घरामध्ये वावरणारा हा हल्लेखोर हा कोणाच्या तरी मदतीशिवाय पोहोचला आणि बाहेर गेला हे शक्य नाही पण त्याच्याच बरोबर पुढचा मुद्दा असा उपस्थित राहतो की त्याच्या चेहऱ्यावरचे भाव घाबरल्याचे नाहीये म्हणजे तो त्या परिसरात नियमित येणारा सराईत व्यक्ती आहे का खरच तू म्हणतो ते प्रसाद खरं आहे कारण खरं आहे एवढ्यासाठी की पोलीस अधिकारी म्हणून एक संशय आहे की तो नियमित येणारा व्यक्ती असावा आणि त्याला माहित आहे आपण गेल्यानंतर आपल्याला इकडे एंट्री मिळते कारण एंट्री हा मात्र फ्लॅट मध्ये तो कसा गेला तू सांगितलं त्याप्रमाणे मोलकर्णीला त्या एलियामाला बाथरूमच्या खिडकीमधून दो छाया दिसली किती छाया दिसली एकाची दिसली की दोघांची दिसली बर ती बोमाबोम झाल्यावर तो जेव्हा बाहेर आला तेव्हा याच्यावर विश्वास ठेवणं अजिबात शक्य नाही की मोलकर्णीला कोणी तरी एक करोड रुपये मागेल सय आल्यावर ठीक आहे त्याच्याशी डील करेल चाकू लावून मोलकर्णीच्या गळ्यावर आपण जे पाहतो दृश्य सगळ्या सिनेमांमध्ये त्या प्रकारचं आपण जर केलं चला फिल्म स्टाईल घेऊया तर ते लक्षात येईल मोलकर्णीला कोण एक करोड मागेल मोलकर्णीने ही जबानी पोलिसांना देताना फिरवलेली जबानी नसेल कशावरून बिलकुल बिलकुल अत्यंत महत्वाचा मुद्दा आपण मांडलात आणि म्हणूनच संशयाचा फेरा हा प्रत्येकाच्या भोवती फिरतोय हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं या चित्रांमध्ये आपण आणखीन आता काही महत्वाची चित्र जोडणार आहोत धनराजी आपण जोडलेले रहा आता या क्षणातली एक महत्वाची आणि टर्निंग पॉइंट असणारी घटना आम्ही आपल्या समोर आणतोय आम्ही आपल्याला करीना कपूर कुठे होती हा प्रश्न उपस्थित करून काही गोष्टी दाखवू इच्छितो आपल्याला टी व्ही स्क्रीनवर या वेळेला दोन दृश्य दिसत आहेत एका बाजूला आपल्याला एक फोटो दिसतोय ज्यात काही पेय ठेवली आहेत त्या पेयांचे ग्लास आहेत ते अर्धे भरलेत अर्धे रिकामे आहेत आणि त्या पेयांचं इन्स्टाग्रामवर असलेलं स्टेटस दिसत आहे हे करीनानं स्वतः हल्ल्याच्या आधी दाखवलंय करीना हल्ल्याच्या आधी सोनम कपूरच्या घरी पार्टीला गेली होती दुसऱ्या बाजूला तुम्हाला करीना कपूरच दिसतेय सर्वसाधारणपणे अशा कपड्यांमध्ये करीना कपूरला पाहण्याची आपल्याला सवय नाही त्यामुळे ओळखता येणार नाही पण नीट पहा रिक्षाच्या जवळ उचलेली आणि सुरक्षा रक्षकांशी हुज्जत घालणारी ही करीना कपूर आहे ही करीना कपूर घरात हल्ला झालेला असताना स्वतःचा नवरा जखमी असताना रिक्षाच्या बाजूला उभी राहून सुरक्षा रक्षकांशी चर्चा करते मला या निमित्तानं धनराज वंजारी आपल्याला विचारायचं आहे पटकन आत्ताच्या घडीला आपण जो मुद्दा मांडला तो अत्यंत गंभीर आहे एका मुलकर्णीला हल्लेखोर एक कोटी रुपये मागतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हल्ला होण्याच्या आसपासच्या वातावरणामध्ये करीना कपूर घरात असते की नसते याबद्दल संभ्रम निर्माण करणारी माहिती समोर येते काय म्हणाल नाही मी व्यक्तिगत आणि दृष्टीने याच्यामध्ये काही भाष्य करणार नाही इट विल बी टू अर्ली जर पोलीस तपासामध्ये काही गोष्टी तू सांगतो त्या उद्देशाने जर एस्टॅब्लिश झाल्या तर गोष्ट वेगळी होईल त्यावेळी काय ते अंतिम सत्य असेल ते समोर येईल पण एकंदर ही परिस्थिती करुणा कपूरचं घरात नसणं किंवा बाहेर कुठंतरी पार्टीला असणं काही फोटोग्राफ तिने शेअर केलंय ते फोटोग्राफ आधीच्या पार्टीचे होते ते टेबलवर सगळं दाखवलेलं आहे काय झालंय प्रसाद या अनुषंगाने माझं काही अधिकाऱ्यांशी आज दिवसभरात बोलणं झालं त्या दृष्टीनं प्रत्येक गोष्ट ही संशयाच्या भोऱ्यात आहे आणि जोपर्यंत त्या संशयाला एक पुष्टी म्हणून आपल्याला एक डिजिटल इव्हिडन्स म्हणा टेक्निकल म्हणा किंवा लाँग टर्म मध्ये आपण म्हणूया असा मिळत नाही तोपर्यंत आपण निर्णय पोहोचू शकत नाही तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचा आहे ज्या वेळेला जबानी तसं म्हटलं जात की खालच्या मजल्यावर सुरू असलेला आरडाओरडा किंवा दंगा ऐकून सैफ आणि करी करीना घटनास्थळी पोहोचतात सैफ आणि करीना घटनास्थळी पोहोचले म्हणजे ते त्यावेळेला सोबत होते एकत्र होते प्रत्यक्षात त्यावेळेचे काही कोरोबरेटिव्ह एव्हिडन्स असं ज्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं ते काही वेगळं सूचित करतात हा एका बाजूला भाग आहे मला पटकन आपल्याकडून उत्तर या गोष्टीचं हवं आहे पोलीस करीनाला निश्चित चौकशीसाठी बोलवतील हो शंभर टक्के करीनाची चौकशी याच्यामध्ये झालीच पाहिजे इव्हन तिचं सेकंड टू सेकंड मिनिट टू मिनिट तिचं अस्तित्व ती आहे कुठे तिचं लोकेशन हेही निर्धारित झालं पाहिजे आणि या परिस्थितीमध्ये एक घाबरलेली पत्नी आपला पती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे प्रसाद डॉक्टरांशी जे मी रिपोर्ट बघितले त्याच्यात तुला सांगतो ही इंजुरी एवढी गंभीर आहे लोक लोक म्हणतात तो सेफ आहे सेफ आहे चला ठीक आहे पण ज्या स्पायनल कॉर्डच्या तीन फेजेस असतात त्याच्यातल्या अति महत्वाच्या मधल्या फेजमध्ये ती इंजुरी आहे आणि त्याच्यामध्ये अडीच इंच म्हणजे चाकूचं पूर्ण पात त्याच्या मनक्यामध्ये अडकलं एवढी गंभीर आणि जबरदस्त फोर्सने केलेली ही जखम आहे डॉक्टरचं असं म्हणणं आहे की त्या जखमेतून काही द्रव पदार्थ बाहेर आला जर हा द्रव पदार्थ स्पायनल कॉर्डचा असेल तर हा सैफ अली खान पुढे दोन पायावर चालू शकेल की नाही अत्यंत महत्वाचा आपण मुद्दा मांडलात की व्यक्तीच्या मणक्याला झालेली दुखापत ही अत्यंत गंभीर असते त्यामुळे त्याला पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो आयुष्यभराचं पंगुत्व येऊ शकतं आणि त्याच्यासाठी एकूणच मणका हा शारीरिक दृष्ट्या अत्यंत संवेदनशील अवयव आहे तो जपला गेला पाहिजे आता आपण या चर्चेतल्या संशयितांच्या यादीतल्या पुढच्या काही नावांकडे जाणार आहोत आणि ही नावं आहेत सारा अली खान आणि इब्राहिम अली खान सारा आणि इब्राहिम ही अमृताची दोन मुलं आहेत जी सैफपासून झाली अमृता सिंग ही सैफची पहिली पत्नी तिच्यापासून झालेली ही सैफची दोन मुलं आता ही सुद्धा संशयाच्या फेऱ्यात आहेत आणि त्याची कारणं काय आहेत ती लक्षात घ्या हल्ल्याच्या नंतर करीनानी सगळ्यात आधी मदतीच्यासाठी कोणाला बोलवलं असं आहे तर तो आहे इब्राहिम आता इब्राहिम हल्ला झालाय जवळपास अडीच तीन वाजण्याच्या सुमारास एवढ्या रात्री कुठे होता तो घरातच राहतो का घराच्या आसपास होता का की इतर कुठे होता हाही एक मुद्दा तपासाचा आहे आणि दुसरा मुद्दा आहे साराचा हल्ला झाल्याच्या नंतर बऱ्याच उशिरानी सारा रुग्णालयात पोहोचलेली दिसली धनराज वंजारींकडे पटकन जाऊयात आणि त्यानिमित्तानं मला त्यांना विचारायचं असं आहे की सैफला रिक्षातून रुग्णालयात नेणारा इब्राहिम आणि उशिरानं रुग्णालयात पोहोचलेली सारा पोलीस काय करतील नाही या ठिकाणी आता त्यांचे लोकेशन काय आहे त्यांना इन्फॉर्मेशन करीन आणि कशी दिली ते कुठून त्यांनी स्टार्ट केलं इलेव्हन अवरला तिला रिक्षा सापडली याचा अर्थ एक आहे की त्यांच्याकडे चोवीस तास ड्रायव्हर उपलब्ध नाही आहे ड्रायव्हर असतात प्रायव्हेट गाडीमधून नेलं असतं रिक्षा किंवा टॅक्सी याची मदत घ्यावी लागली ती रिक्षा कुठून मिळाली तो ती रिक्षा त्या त्याला घेण्याच्या आधी कुठे उभी होती कोणी रिक्षाला आवाज दिला रिक्षा ड्रायव्हरचं त्याच्या बाबतीतलं म्हणणं काय आहे हा सगळा जो तपशील आहे ना प्रसाद तो हळूहळू हळूहळू पुढे येणार आपण जर आजच निर्णयावर येऊन काहीतरी कोणाला दोषारोप करत असू तर ते मला वाटतं एक प्रकारचं मीडिया ट्रायल टाईप थोडं बिलकुल नाही बिलकुल नाही तस... पण आपण आपण तो प्रयत्न करत नाही आहोत आणि तशा प्रकारचा आपला हेतू तर निश्चितच नाही आहे तुम्हीही मला ओळखता मीही तुम्हाला ओळखतो मला फक्त संशयाच्या फेऱ्यात कोण कोण आहे या निमित्तानं चर्चा करायची हे कशासाठी तर दिवसा आलेली माहिती ही टप्प्याटप्प्यानं उलगडत जाताना एका वेगळ्याच दृष्टीनं पुढे सरकताना दिसते मला पुढचा मुद्दा आता घ्यायचा आहे आपण जोडलेले राहा आणि तो मुद्दा आहे थेट सेफ तैमूर आणि एका रिक्षावाल्याच्या संदर्भातला आता त्याची दृश्यही आपण पाहणार आहोत तैमूरला आपण फोटोमध्ये पाहिलेलं आहे सैफच्या सोबतचे त्याचे फोटोसुद्धा अनेकदा समोर आलेले आहेत आता या तैमूरची चौकशी होणार का हा सवाल उपस्थित राहतो याचं कारण असं आहे हल्ला झाला त्यावेळेला असं म्हटलं गेलं आहे की तैमूर तिथं होता तैमूर हा अत्यंत वयान लहान आहे आत्ताच्या घडीला कायद्याच्या भाषेत अल्पवयीन दुसऱ्या बाजूला महत्वाचा मुद्दा आहे रिक्षावाल्याचा आता ज्या रिक्षावाल्यानं सैफला रुग्णालयात नेलं तो रिक्षावाला कुठं आहे आत्तापर्यंत या क्षणापर्यंत हा रिक्षावाला कोणालाही सापडलेला नाही धनराज वंजारी यांच्यापर्यंत जायचं आहे आणि त्यानिमित्तानं मला प्रश्न उपस्थित करायचा आहे की सर्वसाधारणपणे ज्या घटनाक्रमात रिक्षावाल्यासारख्या एका त्रयस्थ व्यक्तीचा उल्लेख येतो ही व्यक्ती सहज सापडायला पाहिजे होती किमान त्याचा तपशील तरी मिळायला पाहिजे होता काय म्हणाल प्रत्येक तपशील जो पोलीस तपासात निष्पन्न होतो तो पब्लिक डोमेन मध्ये आलाच पाहिजे असं नाहीये दया नायक जो ह्या तपासाची पूर्ण जबाबदारी स्वीकारलेली आहे कारण क्राईम ब्रांचकडे हा तपास गेलेला आहे दया नाईक अतिशय सक्षम अधिकारी आहे माझ्यासोबत काम केलेला माझा ज्युनियर एकेकाळचा अधिकारी आहे त्यांनी या गोष्टी ज्या बघा जे निष्णात तपास अधिकारी असतात त्यांनी काही गोष्टी या गुलदस्त्यात ठेवायच्या असतात त्या पद्धतीने त्या ठेवलेल्या आहेत मीडियाला कितपत किती माहिती द्यायची हे सुद्धा निर्धारण एक निष्णात पोलीस तपास अधिकारी करू शकतो त्या पद्धतीने हे असावं आणि रिक्षा ड्रायव्हर सापडणार नाही असं होणार नाही प्रसाद रिक्षा ड्रायव्हर हा सापडणारच पण पोलिसांना एक कालावधी आपण देऊया थोडासा अवधी देऊया लेट देम कम टू सम आणि नंतर आपण याच्यावर भाष्य केलेलं योग्य राहील असं प्रामाणिकपणे मला वाटतं अगदी खूप खूप धन्यवाद आपण या चर्चेत जोडला गेला त्यासाठी विशेष या भागामध्ये तू तास इतकंच आपण पाहत राहा फक्त जय महाराष्ट्र